श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवार निमित्त खेड तालुक्यातील कुंडेश्वर येथील दर्शनाला जाताना पिकअप गाडीला भीषण अपघात झाला आहे. पश्चिम पट्ट्यातील टोकाकडील कुंडेश्वर डोंगरावरील महादेवाच्या दर्शनासाठी पिकअपमधून सुमारे पस्तीस ते चाळीस जण प्रवास करीत होते. या अपघातात आठ महिला प्रवासी ठार झाल्या असून एकूण अठ्ठावीस प्रवासी जखमी झाले आहेत. खेड तालुक्यातील पाईट गावाजवळून घाटातून नागमोडी वळण वळणावळणाने जात असताना पिकअप चालकाचा स्टेअरिंगवरील ताबा सुटल्याने पिकअप दरीत कोसळली. अपघाताची माहिती म्हाळुंगे औद्योगिक वसाहत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी यांनी झंझावात न्यूजला दिली. अपघातग्रस्त अनेक जखमींची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. मृत्यू व जखमी पाईट गावाजवळील पापळवाडीचे रहिवासी आहेत. जखमींमध्ये बहुतांशी महिलांचा समावेश आहे. तिसऱ्या सोमवारी पाईटजवळील बाबळवाडी येथील भाविक छोट्या पिकअपमधून एम एच चौदा जी डी बहात्तर नव्याण्णव या गाडीने कुंडेश्वराच्या दर्शनाला जात असताना पाईटजवळील घाटातून वाहन चालकाचा स्टेअरिंगवरील ताबा सुटला आणि पिकअप तशीच मागे वळणा वळणावरून घसरत मागे येऊन दरीत कोसळली. अपघाताची माहिती समजताच स्थानिक आमदार बाबाजी काळे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. या अपघातात शोभा ज्ञानेश्वर पापड, सुमन काळूराम पापड, शारदा रामदास चोरगे, शकुंतला तानाजी चोरगे, मीराबाई संभाजी चोरगे, मंदा कानी दरेकर, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर आणि संजीवनी कैलास दरेकर या आठ महिला भाविकांचा अपघातात मृत्यू झाला आहे. तर अलका शिवाजी चोरगे, मालोबाई लक्ष्मण चोरगे, शकुंतला चोरगे, सुलभाबाई बाळासाहेब चोरगे, सिद्धकार रामदास चोरगे, चंद्रभागा दत्तात्रय दरेकर, मंगल शरद दरेकर, मनीषा दरेकर, रंजना दत्तात्रय कोळेकर, लक्ष्मी चंद्रकांत कोळेकर, चित्रा शरद करंडे, जनाबाई करंडे, ऋषिकेश करंडे, लताबाई करंडे, ऋतुराज कोतवाल, जाईबाई वनाजी पापड, छबाबाई निवृत्ती पापड, सिद्धी ज्ञानेश्वर पापड, पूनम वनाजी पापड, जयश्री पापड, निकिता पापड, फसाबाई सावंत, सुप्रिया लोंढे, निशांत लोंढे, लक्ष्मी चंद्रकांत कोळेकर, कलाबाई मल्हारी लोंढे, कविता सारंग चोरगे अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. जखमींपैकी बहुतांश जखमींची स्थिती गंभीर आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक आमदार बाबाजी काळे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली आहे. Bureau report, Zanzavat news, Khed.